नमस्ते गाईज, chivukavuvlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण chandrayan तीन या मिशनची माहिती पाहणार आहोत. chandrayan तीन हे आज प्रक्षेपण होणार आहे. आज आहे तेवीस ऑगस्ट आणि आज ठीक पाच ते सहा या दरम्यान chandrayan लाईव्ह दिसणार आहे. आणि त्या chandrayan chandrayan कशासाठी होणार आहे, chandrayan तीनचा उद्देश काय आहे, हे chandrayan चंद्रावरती नक्की कशाचा शोध घेणार आहे, chandrayan कुठे उतरणार आहे, या सर्वांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा तर आज मी या व्हिडिओमध्ये chandrayan लाईव्ह होणार आहे याची लिंक पण शेअर करेन, सर्वांनी पाहायचं आहे. तरी तर चला आपण या chandrayan तीन या मिशनची थोडक्यात माहिती बघूया. आतापर्यंत चंद्रावर जात असलेले हे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो यान हे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणार आहे. या ठिकाणी आतापर्यंत कोणतेही यान पोचलेले नाही असे सांगितल्याची माहिती पण आहे. म्हणून ही मोहीम पूर्ण जगभरातील शास्त्रज्ञांसाठी chandrayan तीन मोहीम अत्यंत महत्त्वाची अशी ठरणार आहे. chandrayan दोन नंतर हा भारताचा दुसरा प्रयत्न असणार आहे. पण आपल्या देशातील तंत्रज्ञान किती प्रमाणात विकसित आहे हे दाखवण्याची संधी भारताला मिळालेली आहे व यशस्वी होणार आहेच. एल व्ही एम म्हणजे मराठीत नक्की आहे तरी काय, याचा मराठीत अर्थ काय होतो हे आपण जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाचे असे प्रक्षेपण यान एल व्ही एम तीन हे इंडियन स्प स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो इस्रोचे आहे. एल व्ही एम याची उंची त्रेचाळीस पॉईंट पन्नास मीटर इतकी उंची आहे. तर एल व्ही एम याचे वजन सहाशे चाळीस टन आहे. भारतातील हे सगळ्यात जास्त वजन असणारे प्रक्षेपण यान आहे. हे यान चंद्रावरती उतरण्यासाठी तेवीस ऑगस्ट ही तारीख निवडण्यात आलेली आहे आणि टाईम आहे सहा वाजून चार मिनिटांचा. तेवीस ऑगस्ट ही तारीखच का निवडली आहे आणि टाईम सहा वाजून चार मिनिटाचाच का निवडलेला आहे ते आपण बघूया. चंद्रावर चौदा दिवस रात्र आणि चौदा दिवस प्रकाश असतो, म्हणून इस्रोचे शास्त्रज्ञ या निकषावर पोचले की या तारखेला दक्षिण ध्रुवावर पुरेसा सूर्यप्रकाश असेल. यामुळे केवळ लँडिंग सोपे होणार नाही तर प्र प्रज्ञान रोवर योग्य पद्धतीने काम देखील करू शकेल. म्हणून बावीस ऑगस्टपासून चंद्रावर दिवस आहे. तेवीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबरपर्यंत प्रकाश असेल आणि त्याचा फायदा विक्रम लँडर आणि प्रज्ञा प्रज्ञान होईल. यामुळे विक्रम लँडर आणि प्रज्ञाला सूर्यापासून ऊर्जा मिळत राहील. हे यान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती उतरणार आहे, कारण चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उणे दोनशे तीस अंश तापमान असल्याचे इस्रोने सांगितलेले आहे. कडाक्याच्या थंडीत काम करणं विक्रम आणि प्रज्ञानला अवघड होईल, म्हणून तेवीस ऑगस्ट हीच तारीख विचारपूर्वक निवडण्यात आलेली आहे. chandrayan तीनमध्ये चंद्रावरील लँडिंग एरिया वाढवण्यात आला आहे. तो आहे चार किमी गुणिले दोन पॉईंट पाच किमी असा एरिया आहे.
भारताचा तिरंगा चंद्रावर फडकणार आहे. बुधवारी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी chandrayan तीनचा विक्रम लँडर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरेल. त्यानंतर लँडरमधून प्रज्ञान रोव्हर बाहेर येऊन काम सुरू करेल. चंद्रावर छाप उमटवण्यासाठी इस्रोने पूर्ण तयारी केली आहे. भारताला यश मिळाल्यास दक्षिण ध्रुवावर लँड करणारा भारत जगातील पहिला देश ठरेल. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जाऊन काय मिळणार? पाण्याचा शोध घेणं हाच उद्देश आहे की अजून काही आहे ते बघूया. दक्षिण ध्रुवावर पाण्याचा शोध घेणे हा चंद्रावर पाठवलेल्या chandrayan तीनचा उद्देश आहे. मात्र त्याशिवाय अनेक पैलू आहेत त्याची इस्रोने तयारी केलेली आहे. चंद्रावर मानवी वस्ती आणि पाण्याशिवाय तिथल्या अन्य घटकांवर सुद्धा भर देण्यात येत आहे. भारतीयांसाठी आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. सर्व देशवासियांच्या नजरा चंद्राकडे लागलेल्या आहेत. chandrayan तीनचं चंद्रभूमीवर यशस्वी लँडिंग व्हावं अशी तमाम भारतीयांची इच्छा आहे. भारताकडे आज नवीन इतिहास रचण्याची संधी आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ लँडिंग करणारा भारत जगातील पहिला देश ठरू शकतो. याआधी रशिया, अमेरिका आणि चीन या देशांनी यशस्वी चंद्र मोहिमा केल्या आहेत. चंद्रावर सॉफ्ट लँडिंगमध्ये हे देश यशस्वी ठरले आहेत. आज भारत अशी कामगिरी करणारा जगातील चौथा देश ठरू शकतो. दोन हजार एकोणीस साली chandrayan दोन मिशनमध्ये अगदी शेवटच्या क्षणी अपयश आलं होतं. त्यातून धडा घेत chandrayan तीनची निर्मिती कर करण्यात आली आहे. हे chandrayan यशस्वीरित्या पार पडावे म्हणून पाकिस्तानमधून आलेली सीमा देखील देवाजवळ प्रार्थना करत आहे. तर आपणही सर्वांनी प्रार्थना करायची गरज आहे की या चंद्रयानाचा उद्देश पूर्ण व्हावा.